100.6 मेगाहर्ट्झवर विविध भारतीच्या नागपूर केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत. मुंबई इथं नौदलातील INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer या तीन लढाऊ जहाजांचं जलावतरण त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. नवी मुंबईत खारघर इथल्या श्री श्री राधा मोहनजी या इस्कॉन मंदिराचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पानिपत इथं 14 जानेवारी 1761 रोजी अहमदशाह अब्दालीच्या विरोधातल्या लढाईत मराठ्यांनी गाजवलेल्या शौर्याचं स्मारक उभारण्यासाठी आवश्यक भूसंपादन महाराष्ट्र सरकार करेल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल पानिपत इथं झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. पुढच्या वर्षापासून महाराष्ट्र राज्य सरकारही या स्मृती सोहळ्याच्या आयोजनात सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आवादा एनर्जी या कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याला केज न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कराड यांच्या CID कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना काल न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं संतोष देशमुख हत्या प्रकरणी कराडचा ताबा विशेष तपास पथक SITकडे सोपवण्याचे निर्देश दिले. चंद्रपूर जिल्ह्याच्या वरोरा इथल्या आनंदवन महारोगी सेवा समिती संस्थेला कुष्ठरुग्णांचे उपचार आणि पुनर्वसनासाठी 1 कोटी 86 लाख रुपये, तर अंध, मूकबधीर आणि संधिनिकेतन दिव्यांग कार्यशाळेसाठी 1 कोटी 22 लाख रुपये असे एकूण 3 कोटी 8 लाख रुपयांचा निधी तातडीनं वितरित करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी दिले आहे. यामुळे महारोगी सेवा समितीसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. चंद्रपूर इथं उद्यापासून होणाऱ्या 3 दिवसांच्या कॉन्फरन्समध्ये पुढील 30 वर्षांच्या पर्यावरणाची बीजं रोवली गेली पाहिजे, तसंच क्लायमेट चेंज ही चंद्रपुरातून सुरू होणारी चळवळ देशव्यापी व्हायला हवी, अशी अपेक्षा राज्याचे माजी वनमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. उद्यापासून ते 18 जानेवारीपर्यंत वन अकादमी इथं International Conference on Climate Change 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या आधुनिक भाषा विभागाच्या वतीनं मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं उद्घाटन काल संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रोफेसर हरेराम त्रिपाठी होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.